ढगफुटीनंतर पूरग्रस्तांना मदतीचा हात, शिवसेनेचे उपशहर प्रमुख शेख नजीर यांच्या वतीनं शालेय साहित्य वाटप, पूरग्रस्त महिलांना मदत आणि जेवणाची व्यवस्था. आज दिनांक 18 रोजी गुरुवारी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरात 2 ते 3 दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळं सीना आणि कुंडलिका नद्यांनी रौद्ररूप धारण केले. नदीकाठी असलेली अनेक घरं या पुरात वाहून गेली. होत्याचं नव्हतं झालं. शेकडो नागरिक बेघर झाले. भागामध्ये पावसाचं पाणी घरात घुसल्यानं नागरिकांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. अनेक घरांमध्ये गुडघाभर पाणी असल्यानं स्वयंपाकही होऊ शकला नाही आणि नागरिक शेवटी उपाशीपोटी होते. परिस्थितीची माहिती मिळताच उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी 2 दिवसापासून या भागात पुढाकार घेत बस्तीमध्ये जेवण वाटपाचा कार्यक्रम सुरू केला आहे. या अचानक आलेल्या संकटामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्यही वाहून गेले. यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडण्याची वेळ आली होती. या गंभीर परिस्थितीची दखल घेत शिवसेना Jalna विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी तात्काळ मदतकार्य सुरू करण्याचे निर्देश दिले. त्यांच्या सूचनेनुसार शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले आणि उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी पूरग्रस्त नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेल्या शेख नजीर यांच्या पुढाकारानं बेघर झालेल्या कुटुंबांना आणि विद्यार्थ्यांना तातडीनं मदत पुरवण्यात आली. लोहार मोहल्ल्यातील पूरग्रस्त कुटुंबासाठी जेवणाची सोय करण्यात आली. तसेच महिलांसाठीही आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. याशिवाय ज्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य पुरात वाहून गेले होते त्यांना पुस्तके, पेन, वह्या, पेन्सिल असं शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या मदतीमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडथळे दूर झाले. हे मदत कार्य आमदार अर्जुन खोतकर आणि युवा नेते अभिमन्यू खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या हस्ते आणि उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी स्वखर्चानं पार पाडले. याप्रसंगी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, मेघराज चौधरी, देशसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शेख जावेद, मन्नू नोमलकर, शेख मेहबूब, इरफान पठाण, सिकंदर सय्यद, सचिन परदेशी, आकाश कांबळे, प्रदीप नोमलकर, शेख मासूम, शेख अल्ताफ यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. काल परवा दिवशी जी आपल्या Jalna शहरामध्ये ढगफुटी झाली आणि ढगफुटीच्या माध्यमातून तुम्ही पाहिलंच असाल की माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब हे सकाळी 5 वाजतापासून पुढे Jalna शहरात फिरले. त्यांच्यासोबत आम्ही शिवसेनेचे पुरे कार्यकर्ते फिरलो आणि त्या माध्यमातून आम्ही Jalna शहरात जेवढे पण आमचा झोपडपट्टी एरिया आहे त्या एरियामध्ये आमच्याकडून जेवढी शिवसेनेकडून मदत होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि त्यातच एक भाग म्हणून आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख नजीरभाई यांनी आज त्यांच्या वतीने आपल्या लव्हार महिला येथे ज्या मुलांचे दप्तर वगैरे वाहून गेले होते, शाळेचे साहित्य वाहून गेलं होतं, त्यांच्यासाठी सर्वांना साहित्य आणून दिलं आणि सर्वांसाठी आता खिचडीची व्यवस्था केली. या कार्यक्रमाला आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते व मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुण भाऊ देशमुख, आमचे मेघाभाया चौधरी, हड्डू, अल्ताफभाई, आमचे नजीरभाई व सर्व त्यांचा मित्रपरिवार नजीरभाईचा. आज खरोखरच खूप आम्ही जे आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं 80% समाजकारण, 20% राजकारण, त्या माध्यमातून आम्ही समाजाचं काही देणं घेणं लागतं या हिशोबाने आम्ही माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्यू खोतकर यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये काम करत असताना ही समाजसेवा करतो आणि ही समाजसेवेचा एक भाग आहे आमचा शिवसेनेचा.